चिकोडी पोलीस स्थानकात कार्यरत असलेले पोलीस हवालदार मंजुनाथ सत्तिगिरी, वय सव्वीस वर्ष, यांचा मृत्यू झाला आहे. मंजुनाथ हे मूळचे महालिंगपूरजवळील केसरकोप्पा गावचे रहिवासी असून गेल्या पाच वर्षापासून ते चिकोडी पोलीस स्थानकात कार्यरत होते. आज कुडची येथून दुचाकीवरून येत असताना अंकली रायबाग रोडवरील नंदीकुरळी क्रॉसजवळ दोन दुचाकींच्या झालेल्या अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झाला. सहा महिन्यापूर्वी त्यांचे लग्न झाले. त्यांचे अपघाती निधनाने त्यांचे कुटुंबीय, पोलीस विभाग आणि मित्रपरिवाराला मोठा धक्का बसला आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पुढील तपास सुरू केला आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा. नवनवीन बातम्या व जाहिरात संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.